लातूर अंबाजोगाई रोडवर कारचा भीषण अपघात. अपघातात जीवितहानी नाही. लातूरहून अंबाजोगाईकडे जाणारी कार MH 24 AU 9181 ही प्रायव्हेट कार लातूरहून अंबाजोगाईकडे पाहुणे सोडण्यासाठी जात असताना बोरवटीच्या समोर साई बॅरेज कमानीच्या बाजूस अचानक रेणुका रसवंती गृहाच्या समोरून ब्ल्यू कलरच्या कारने युटर्न घेतल्याने लातूरहून येणाऱ्या कारला जबर धडक दिली असून ही कार रस्त्याच्या बाजूस एका खड्ड्यात गेली. समोर लिंबाचे झाड असल्याने या कारमधले प्रवासी बालबाल बचावले. या कारमध्ये 4 प्रवासी प्रवास करत होते. हा अपघात दुपारी 2:30 ते 3च्या सुमारास घडला असल्याची माहिती तेथील उपस्थित नागरिक देत होते. धडक दिल्याच्या कारचा पाठलाग केला असूनही कार सापडली नाही. कारमधील चालक मद्याधुंद अवस्थेत असल्याचेही सांगण्यात आले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.